आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी सत्ताशाही.
पीडितांच्या न्यायासाठी सत्ताशाही.
भ्रष्टाचार उघड करणार सत्ताशाही.
लोकांच्या कल्याणासाठी सत्ताशाही.
लोकजागृतीचे माध्यम सत्ताशाही.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे सत्ताशाही.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार सत्ताशाही.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.
सार्वजनिक बांधकाम विभागाकडून आदर्श आचार संहितेचा भंग. सर्व सार्वजनिक परिसरातील विना परवानगीने आणि राजकीय पक्षांच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचे कोणती पोस्टर्स, बॅनर, पॅम्पलेट काढून घेण्यात यावे असे जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार विविध कार्यालयातील कार्यालय प्रमुखांनी तसे पोस्टर काढण्याची कारवाई केली आहे. परंतु पुसद येथील सार्वजनिक बांधकाम विभागाने जिल्हाधिकारी यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली आहे. कार्यकारी अभियंता पुजारी मॅडम यांनी आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याची बाब त्यांच्या अधीनस्थ असलेल्या विश्रामगृह पुसद येथील हॉलमध्ये लावण्यात आलेल्या मनसेच्या कॅलेंडरवरून उघड झाली आहे. विश्रामगृह पुसद हे सार्वजनिक शासकीय इमारत असताना या ठिकाणी एका पक्षाचे कॅलेंडर लावणे हा आचारसंहितेचा भंग आहे. सदर कॅलेंडर हे मनसे पदाधिकाऱ्यांनी लावले की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पुसद येथील अधिकारी कर्मचाऱ्यांनी लावले याबाबत सखोल चौकशी होऊन कारवाई व्हावी अशी मागणी मारुती भस्मे, अध्यक्ष बिरसा मुंडा ब्रिगेड यांच्याकडून होत आहे. पुसद विधानसभा क्षेत्राचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी आशिष बिजवल यांनी येथील CCTV check करून कारवाई करावी अशी मागणी केलेली आहे.